आणि आता बातमी आहे वाहतूक कोंडी संदर्भात. सलग दुसऱ्या दिवशीही मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर वाहतूक कोंडी झालेली पाहायला मिळतेय. माणगाव आणि इंदापूर मध्ये कोकणात जाताना गर्दी होतीये. सहा ते सात किलोमीटर लांबच्या लांब रांगा पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर शिमगोत्सवासाठी निघालेले चाकरमानी वाहतूक कोंडीत अडकलेले आहेत. कोकणात निघालेत आणि आता वाहतूक कोंडीत अडकले आहेत.
होळी सणानिमित्त कोकणात जाणाऱ्या कोकणवासियांना वाहतूक कोंडीचा त्रास सहन करावा लागत आहे. सध्याची ही दृश्य आहेत माणगाव बाजारपेठेची आणि जवळपास पाच ते सहा किलोमीटर पर्यंतच्या वाहनांच्या ज्या आहेत त्या लांबच लांब रांगा पाहायला मिळत आहे. सलग दुसऱ्या दिवशीही मुंबई गोवा महामार्गावर माणगाव या ठिकाणी प्रचंड वाहतूक कोंडी झालेली आहे. मोठ्या संख्येने जे आहेत कोकणवासी आपापल्या गावाला निघालेले आहेत, मात्र माणगाव बाजारपेठेमध्ये त्यांना प्रचंड वाहतूक कोंडीचा जो त्रास आहे तो या ठिकाणी सहन करावा लागत आहे. एकंदरीत मुंबई गोवा महामार्गाचा रखडलेला काम आणि त्यामध्ये बायपास जे माणगाव आणि इंदापूर आहे त्यांचा चालणारा संत गतीने काम, त्यामुळे माणगाव बाजारपेठेमध्ये सातत्याने वाहतूक कोंडी होतो आणि त्याचा नाहक त्रास जो आहे तो कोकणवासियांना आता प्रवासादरम्यान सहन करावा लागत आहे. अजेश नाडकर, Jai Maharashtra News, रायगड.